तर नमस्कार मंडळी, आजची सुरुवात झाली आपली मुंबईमधनं. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, रात्री आलो होतो मुंबईला आपण. रात्रीचा एक फुल व्हिडिओ आपण शूट केला मित्रांनो, ते नक्की बघा, त्याला पूर्ण बघा. तर बघूया मित्रांनो, इथं बघा आता स्टॉल आपण भरलाय गाडी, तिथून निघालो मित्रांनो. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीमुळे पूर्ण रोड मला मोकळा दिसतोय मित्रांनो इथून तिथून. तर बघा आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण तो माळशेज घाटाची आपण सफर करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता माळशेज घाटाला सुरुवात झाली आणि फुल नजारा एकदम निसर्गरम्य झालेला आहे मित्रांनो. एकदम स्वर्गात आल्याचं फिलिंग येत होतं मित्रांनो. चला तुम्हाला आता काळूचा धबधबा दाखवतो मित्रांनो. हा बघा काळूचा इतका वॉटरफॉल आहे मित्रांनो, हे इथून कमीत कमी दोन तीन किलोमीटर आहे. तर बघू शकता मित्रांनो, पर्यटकांची खूप अशी गर्दी होती. चला मित्रांनो तुम्हाला वरती घेऊन जातो आता. आणि तुम्ही बघू शकता खूप असा निसर्गरम्य असा परिसर झालेला आहे आणि धबधबे चालू झालेले मित्रांनो, कारण कंटिन्यू इकडे पाऊस सुरू आहे त्याच्यामुळं. आणि रात्री पण भरपूर असं धुकं आणि पाऊस होता मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथं काहीच दिसत नाही. आता वाजलेले दुपारचे दोन, तरी मित्रांनो किती धुकं आहे बघू शकता. तर मित्रांनो हा अनुभव तुम्हाला घेण्यासाठी इथं माळशेज घाटामध्ये नक्कीच यावं लागतं मित्रांनो. जर तुम्ही कधी आलास तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, हे निसर्गरम्य दृश्य तुम्ही बघितले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आपल्याला व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथे संपला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.